शिर्डीमध्ये रामनवमी मिरवणुकीदरम्यान चैन स्नॅचिंग प्रकरण उघड, दोन आरोपी व सोनार अटकेत, तीन पॉईंट वीस लाखांचा मुद्देमाल जप्त. गर्दीचा फायदा घेऊन सोन्याची चेन चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई, दोन आरोपी आणि एक सोनार गजाआड. शिर्डीमध्ये साईबाबांच्या पालखी मिरवणुकीदरम्यान गर्दीचा फायदा घेत सोन्याचे दागिने चोरणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली आहे. दोन आरोपी व सोनाराला अटक केली आणि तीन पॉईंट वीस लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सहा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता बेंगळुरूवरून आलेल्या रामप्रसाद पुटुराव यांच्या गळ्यातील सोन्याची चैन अज्ञात व्यक्तीनं ओढून घेतली. शिर्डी पोलीस स्टेशनला दाखल झालेला हा गुन्हा होता बी एन एस कलम तीनशे नऊ अन्वये चार अंतर्गत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आलं. तपासादरम्यान सीसीटीव्ही व तांत्रिक विश्लेषणातून आरोपी अविनाश कुसळकर व आदित्य बोरकर यांची ओळख पटली. चोरीचे दागिने बीड येथील सोनार गौरव जोजारे याला विकल्याचं आरोपीनं कबूल केलं. आरोपींनी त्यालाही ताब्यात घेतलं. तपासादरम्यान तीन लाख वीस हजार रुपये किमतीचे चाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. या टोळीने एकूण चार गुन्ह्यांची कबुली दिली असून यामध्ये दोन जबरी चोरी व दोन साधे चोरीचे गुन्हे आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि त्यांच्या पथकानं महत्त्वाची भूमिका बजावली. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.
दरवर्षी शिर्डी येथे रामनवमीचा उत्सव भरत असतो. त्या दरम्यान भाविकांची भरपूर गर्दी असते. त्या गर्दीचा फायदा घेऊन रामनवमीच्या दिवशी गळ्यातल्या सोन्याच्या चेन या चोरीला गेलेल्या होत्या. त्याप्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि त्यांच्या टीमने रेकॉर्डवरील गुन्हेगार आदित्य बोरकर राहणार राहुरी तसेच अविनाश कुसळकर राहणार गांधीनगर बीड या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून साधारण चार तोळे सोनं किमती तीन लाख वीस हजार रुपयाचं हे हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.